मुंबईतल्या कबूतरखाना प्रकरण थंडावलं असल्याचं वाटत असतानाच आता जैन समुदायानं कबुतरांसाठी लढा सुरूच ठेवण्याचा मानस केला. या संदर्भातल्या एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन शनिवारी म्हणजेच 11 ऑक्टोबर रोजी करण्यात आले. मुंबई महानगरपालिकेनं कबूतरखाने बंद केल्यामुळे मृत्यू झालेल्या कबुतरांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून जैन समुदायानं प्रार्थना सभेचं आयोजन केलं. यापुढे आंदोलनाची दिशा धर्मसभेत ठरवली जाणार असल्याची माहिती आहे.
मी कबुतराचा जीव महत्त्वाचा नाही असं म्हणणार नाही, पण कबुतरापेक्षा माणसाचा जीव महत्त्वाचा हे आपल्याला कबूल केलं पाहिजे. आणि म्हणून धर्माचा वापर कुठं करायचा हाही महत्त्वाचा विषय आहे. माणसं मेलेली चालतात आणि कबुतराला अशा पद्धतीनं दुःख होणं, त्यासाठी धर्मसभा होणं, मला असं वाटतं आता याला थोतांड शब्द वापरावा का नाही वापरावा मला माहिती नाही, मी कोणत्या धर्माचा अवमान करणार नाही, परंतु कबुतरापेक्षा माणूस महत्त्वाचा आपण मानलाच पाहिजे असं मला वाटतं.
की मला असं वाटतं की या बाबतीमध्ये हायकोर्टाने काहीतरी निर्णय दिलेले आहेत, आदेश दिलेले आहेत आणि मग हायकोर्टाने जर का असे आदेश दिले असतील तर आपल्या देशातील सर्वच नागरिकांना, सर्व धर्मियांना मला असं वाटतं की ते पाळणं आवश्यक आहे.
Zee 24 Taas.